सध्या मराठीमध्ये सध्या एक फोटो फार व्हायरल होतोय. म्हणजे तो फोटो जेव्हापासून अपलोड केलाय तेव्हापासून एवढ्या लाईक्स येत आहे, एवढ्या कमेंट्स येत आहे, म्हणजे भरपूर हिट असा हा फोटो झालेला आहे. जेव्हापासून हा फोटो टाकलाय तेव्हापासून कमेंट्स आणि लाईक एकदम पाऊस पडतोय. तर घडलं असं की कृष्णराज महाडिक यांनी आपल्या सोशल मीडियावर एक फोटो टाकला. कृष्णराज महाडिक यांनी आर्ची, सैराट फेम आर्ची अर्थातच Rinku rajguru यांच्यासोबत एक फोटो टाकला, सोशल मीडियावर टाकला. एवढा व्हायरल झाला, एवढ्या कमेंट्स लाईक येत आहे की विचारू नका. तुमचं जुळलंय का, जोडी फार छान दिसतीये, आर्चीला परशा मिळाला, या प्रकारच्या अनेक कमेंट्स या फोटोवर येऊ लागल्या. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी हे दोघे गेले होते आणि तिथे हा फोटो काढण्यात आला होता. आणि या फोटोवरून लगेचच वेगवेगळे तर्कवितर्क काढण्यात आले होते, वेगवेगळ्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या होत्या. तर ऐकून तुम्हाला वाईट वाटेल, परंतु या संपूर्ण अफवा आहे, यामध्ये थोडंसुद्धा तथ्य नाहीये, या संपूर्ण गोष्टी अफवा आहे. तर स्वतः कृष्णराज महाडिक यांनी स्वतः या संपूर्ण घटनेचं, या संपूर्ण गोष्टीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण गोष्टी खोट्या आहेत. ते म्हणाले, माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये माझ्या लग्नाची चर्चा झाली होती, त्यामुळे लोकांना गैरसमज झाला असेल, परंतु तसं काही नाही, आम्ही फक्त मित्र आहोत, त्या पलीकडे आमच्यात तसं काही नाही. तर असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं. आम्ही ठरवूनच भेटलो होतो, परंतु या फोटोचा वेगळा अर्थ काढण्यात आला असेही ते म्हणाले. आम्ही ठरवूनच भेटलो होतो, परंतु हा जो फोटो काढला याचा एक वेगळाच अर्थ काढण्यात आलाय, असं काहीही नाहीये, यामध्ये थोडंसुद्धा तथ्य नाहीये, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. परंतु त्यांच्या स्पष्टीकरणाच्या आधी या फोटोला भरपूर लाईक करण्यात आलं, भरपूर कमेंट्स करण्यात आल्या, अत्यंत जास्त प्रमाणात कमेंट्स आलेले आहेत. खूप छान जोडी आहे, सैराट जोडी आहे, वेगवेगळ्या कमेंट्स या फोटोवर करण्यात आलेल्या आहेत. पण त्यांचं स्पष्टीकरण आता झालेलं आहे, या सर्व अफवा आहेत. तर हे स्पष्टीकरण, ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. याबद्दल काही माहीत असेल तर नक्की कमेंटसुद्धा करा. बाकी व्हिडिओ तर तुम्ही लाईक करताच, कमेंट नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.